आज ऑपरेशन सिंदूर जे भारतीय सैन्य दलानं यशस्वी करून पहलगाम हल्ल्यामध्ये ज्या आतंकवाद्यांनी निरपराध भारतीयांचा बळी घेतला त्याला चोख प्रत्युत्तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारनं भारतीय सैन्य दलानं दिलेलं आहे. सर्वप्रथम भारतीय सैन्य दलाचं मनापासनं याच्यासाठी मी धन्यवाद व्यक्त करतो. सातारा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवरती जिल्ह्यातल्या पोलीस विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांची व्हिडिओ कॉन्फरन्स मी आता स्वतः पोलीस मुख्यालयामध्ये येऊन या ठिकाणी घेतली. सर्व एस डी पी ओ, सर्व ठाणे प्रभारी आणि मुख्यालयातले सर्व अधिकारी यांच्याबरोबर या ठिकाणी मी चर्चा केली. जिल्ह्यामध्ये अत्यंत शांत वातावरण आहे. जिल्ह्यातल्या सर्व ठाणे प्रभारी, सर्व अधिकारी हे अलर्ट मोडवरती आहेत. कुठंही कसलाही अनुचित प्रकार जिल्ह्यामध्ये घडलेला नाही आणि त्यामुळं आज सर्व अधिकाऱ्यांना मी सूचना दिलेल्या आहेत की अनावश्यक पॅनिकनेस लोकांच्या मध्ये येईल अशा पद्धतीनं सुद्धा आपण वर्तणूक करायची नाही. उलट लोकांच्या मध्ये काय जाणीवपूर्वक कोणी गैरसमज करत असेल तर ती लोकांची गैरसमज आपण दूर करायचे आहेत. जिल्ह्यातलं पोलीस दल सतर्क मोडवरती आहे. सर्व अधिकारी आपापल्या ठाणे प्रभारी क्षेत्रामध्ये गस्त घालतायत. लोकांच्या मध्ये कसलंही अशांततेचं वातावरण नाही. जिल्ह्यातलं पोलीस दल सतर्क परिस्थितीमध्ये आहे आणि जिल्ह्यात निश्चितपणानं पूर्व पहिल्यासारखीच शांतता, कायदा सुव्यवस्था शांत पद्धतीनं आहे. कुठेही कसलाही प्रकार घडलेला नाही.